तहसील कार्यालयाच्या आवारात पार्किंग, बेशिस्त वाहन चालकांवर खालापूर पोलिसांची दंडात्मक कारवाई. खालापूर तहसील कार्यालयाच्या आवारात बेशिस्त वाहन पार्किंग करणाऱ्या वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. खालापूर तहसीलच्या आवारात तहसील कार्यालय, ट्रेझरी, सेतू सुविधा केंद्र, भूमी अभिलेख कार्यालय, तलाठी कार्यालय, मंडळ अधिकारी कार्यालय, कारागृह, वन विभाग आणि खालापूर पोलीस ठाणे अशी कार्यालये आहेत. या कार्यालयात अनेक नागरिक शासकीय कामांसाठी येत असतात. कार्यालयाच्या आवारात मोठी प्रशस्त जागा उपलब्ध आहे. येथे अनेक वाहने दिवस रात्र उभी असतात. या प्रशस्त जागेतून तहसील कार्यालयात जाण्याचा मार्ग आहे. या आवारात तहसीलदारांच्या वाहनासह इतर अधिकाऱ्यांची वाहने उभी असतात. वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी देखील तहसील कार्यालयासमोर वाहने उभी करतात. प्रशस्त जागेतून तहसील कार्यालयात जाण्याच्या मार्गावर अनेक वाहने उभी असल्याने खालापूर पोलिसांनी वाहतूक पोलिसांची मदत घेऊन 13 गाडी मालकांवर कारवाई करून 7,500 रुपयांचा दंड वसूल केला. दरम्यान खालापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी मुख्याधिकाऱ्यांना वाहन पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी पत्र दिले असून पे अँड पार्क सेवा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. Rakesh Kharade, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.